आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शासकीय कर्मचाऱ्यांना लोकसभा निवडणूक ड्युटी भत्ता देण्याबाबत शासन निर्णय अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचा निर निर्गमित. भारत निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत लोकसभा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकांच्या कामासाठी नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याचे दर शासनाच्या दिनांक आठ चार दोन हजार नऊच्या संदर्भाधीन शासन निर्णयान्वये निश्चित केलेले आहे. भारत निवडणूक आयोगाने त्यांच्या पत्र क्रमांक चारशे चौसष्ट दोन हजार चौदा ई पी एस दिनांक अठरा दोन दोन हजार चौदा अन्वये निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्त करावयाच्या कर्मचाऱ्यांना द्यावयाच्या निवडणूक भत्त्याचे किमान दर सुधारित करण्याच्या सूचना दिल्या असून सुधारित दर हे ही कळविले आहेत. आयोगाच्या सदर पत्रातील सूचनांना अनुसरून राज्यातील लोकस लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यांना सुधारित दराने निवडणूक भत्ता देण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय. लोकसभा विधानसभेच्या सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या वेळी मतदान मतमोजणीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांसाठी देण्यात यावयाच्या निवडणूक भत्त्याबाबतची संदर्भातील शासन निर्णय अधिक्रमित करून भारत निवडणूक आयोगाच्या पत्र क्रमांक चारशे चौसष्ट दोन हजार चौदा ई पी एस दिनांक अठरा दोन दोन हजार चौदा अन्वये देण्यात आलेल्या सूचनांचे अनुसरून महाराष्ट्र राज्यातील लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त करण्यात येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पुढीलप्रमाणे निवडणूक भत्ता मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. अठरा एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अधिकारी कर्मचाऱ्यांना द्यावयाचा भत्ता अशा प्रकारचे या ठिकाणी दिलेले आहे. पंधराशे एकत्रित एकदा, मतदान केंद्र आदेश मतमोजणी तीनशे पन्नास एका दिवसासाठी, दोनशे पन्नास एका दिवसासाठी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी दोनशे रुपये, फिरते व्हिडिओ असे बाराशे एक हजार दोनशे अशा प्रकारचा, आयकर निरीक्षक बाराशे, सूक्ष्म निरीक्षक हजार एकशे पन्नास रुपये रोज अशा प्रकारचे या ठिकाणी भत्त्याचे रेट दिलेले आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.